की मानव नरद्याई आणि भरला मायेचा बाजार तिथं आपलं कोणी नाही. आणि भरला मायेचा बाजार तिथं आपलं कोणी नाही. आई रडते लेकासाठी. ज्याचं गेलंय त्यालाच माहिती आहे, बरोबर आहे नाही?
त्यालाच माहिती असते या. दुसऱ्याला माहित नसते ती काय.
दुसऱ्याला काय माहित नसते, तिची तर तिलाच माहिती असते.
हा.
म्हणून काय म्हणायचं आहे?
काय म्हणायचं आहे?
आई रडते लेकासाठी, माझा सोन्याचा हंडा मलाई, आणि बायको रडते नवऱ्यासाठी, पलंग सुना पडलाय. आणि भरला मायेचा बाजार देता आपलं कोणी नाही. आणि भरला मायेचा बाजार देता आपलं कोणी नाही. भाऊ रडतो भावासाठी, दादा पाठबळ मजला नाही.
कशाला कशाला पाठबळ नाही?
स्वार्थासाठी हो.
स्वार्थासाठी. हा, तेच म्हणलं.
तुला कळलंय वाटत.
कळलंय जरा.
कसा आहे भाऊ? काय म्हणतोय भाऊ? जर मला असता तर आणि एखादी एकरभर जमीन घेतली असती, आणि एखादी बोर पाडली असती, एखादी हिर पाडली असती,
होय, आणि चार जर्सी दारात बांधली असत्या.
चार दर्शी दारात बांधून धार काढत बसला असता.
होय.
म्हणून काय म्हटले? भाऊ रडतो भावासाठी, दादा पाठबळ मजला नाही. आणि बहीण रडते भावासाठी, माझं चोळी लुगड बुडलं बाई.
स्वार्थासाठी आहे सगळं.
बहीण कशासाठी रडत्या?
ही चोळी लुगड्यासाठी जर रडत्या.
तिला काही मिळत नाही देवी.
ही मिळत असती म्हणजे रडली असते का?
कशा बाहेर रडत्या? भावाची आठवण होऊन रडत्या. वर्षाला माझा भाव दिवाळीला येतो, या सणाला मला एखादी साडी घेऊन आला असता, म्हणून वाईट वाटून रडत असत्या. म्हणून काय म्हटले? भाऊ रडतो भावासाठी, दादा पाठबळ मजला नाही. बहीण रडते भावासाठी, माझं चोळी लुगड बुडलं बाई. आणि भरला मायेचा बाजार देता आपला कोणी नाही. आणि भरला मायेचा बाजार देता आपला कोणी नाही.
माणसाची ध्याय कशी आहे माहिती आहे का? एकदा गेली की माघारी यायची भानगड नाही.
माघार नाही.
एकदा गेला की थुकलेला थुका थुकला.
गेला. होय.
एकदा ध्याय गेली की माणसाची काय खरं नाही, गोळा होणार होत असते ते, त्यांचं काम त्यांनी करत असते ते.
होय होय.
बरोबर आहे ना? आपलं शरीर आपण सांभाळायचं.
आपला आपण सांभाळायचा आहे.
होय का नाही?
हा हा.
म्हणून काय म्हणले? आंघोळीला पाणी ठेवलंय आहा, त्याला जाळ कुठला नाही असते का जाळ?
नाही, त्याला लावायच्या आधीच दिलेला असते या.
भिजलेला असते.
होय.
आणि गार आहे गरम आहे ते काय बघत नाही, ते उचलले की आपलं वटायचं भाड देशी आणि आपलं क्या घोडा.
लगेच पालथं घालाय. तुला.
म्हणून काय म्हणले?
काय म्हणले?
आंघोळीला पाणी ठेवलंय आहा, त्याला जाळ कुठला नाही, उघड धोबड पाणी घातलं कुठं भिजला कुठं नाही, आणि भरला मायेचा बाजार देता आपलं कोणी नाही, आणि भरला मायेचा बाजार देता आपलं कोणी नाही. मुठभर तांदूळ एकच पैसा, पुढे सावा गेला.
होय, इसावा केल्याशिवाय पुढे जातच नाही ती.
मध्ये ठेवते रे एकदा.
ठेवाई लागते या.
ठेवायला लागते नाही.
होय.
म्हणून काय म्हटले?
मुठभरच तांदूळ आहे आणि एकच पैसा आहे.
मोठे तांदूळ किती असते या?
एक मोठ तांदूळ आणि एकच पैसा घालते रे. तू एवढं कमवलाय म्हणून सगळं देत नाही तुला.
देत नाही, देत नाही, बरोबर आहे.
हा, एकच पैसा टाकते त्यात.
होय, ते बी काय जात नाही संग.
ते बी तुझ्यातले देत नाही रे.
हा?
आपल्यासारखीला आमच्यासारखी म्हणजे ते आहे का रुपया टाका त्यात.
नाही तर टाकत नाही.
नाही नाही.
म्हणून काय म्हटले? मुठभर तांदूळ एकच पैसा, पुढे सावा गेला, मडक फोडून पुढं चालला माग बघत नाही, आणि भरला मायेचा बाजार देता आपलं कोणी नाही, आणि भरला मायेचा बाजार देता आपलं कोणी नाही.
3 दिवसांनी पाची पकवानाचा निवद ठेवला.
होय, जिवंत असताना आणून घातला असता तर ते ठेवायला लागला असतं का 3 दिवसांनी?
काय गरजच पडली नसते तिची.
होय,
त्या दिवशी लय मार्केट लय असते.
बिस्किट काय, बिस्किट काय, भजी काय, जिलेबी,
बिस्किट काय, बालुशा काय,
लय काय काय 90 आणून ठेवते ते. आणि
तुला 90तलं माहिती आहे, दुसरं काय माहित नाही.
आता ते ठेवलेलं बघितलंय मी आज चहा आणून ते.
तो बघितला हे असं झाले वे,
हा, ते जिवंत असताना देत नाही ते.
बरोबर आहे की म्हणून काय म्हणले, 3 दिवसांनी पाची पकवानाचा निवद ठेवला आणि जिवंत असताना कुणी त्याला खायला दिले नाही.
हा, काय म्हणले?
आणि भरला मायेचा बाजार देता आपला कोणी नाही. आणि भरला मायेचा बाजार देता आपला कोणी नाही. खेळे मेळे ढोला संग आम्ही रमलूया जगात. दिवस बुडाला चला गड्यानो जाऊया देवळात. दिवस बुडाला चला गड्यानो जाऊया देवळात. ध्याय पिंडाची जडण घडण अव कोणापासून. ही ध्यायची जडण घडण कुणी केल्या, कुणी केल्या सांगायचे आहे सगळ्यांना.
होय, हा, कुणी केल्या? होय होय, सांगा.
म्हणून काय म्हटले, या ध्याय पिंडाचे जडण घडण अव कोणापासून. शंकराने या पार्वती देवी दोघांनी मिळून. शंकराने पार्वती देवी दोघांनी मिळून. ब्रह्मा विष्णू आणि महेश अवघडवितात पिंड.
होय,
ब्रह्मा विष्णू आणि
मनीषा या ठिकाणीच बनवला आहे पिंड.
बनवलाय का नाही?
होय, काय म्हणले?
म्हणून काय म्हटले, ब्रह्मा विष्णू आणि महेश अवघडवितात पिंड.
घडविल्या पिंडावर सटवे घाल्या त्या कशारा. आणि घडविल्या पिंडावर सटवे घाल्या त्या कशारा. आणि घडवेल्या पिंडावर सटवे घाल्या त्या कशारा. घडवेल्या पिंडावर सटवे घाल्या त्या कशारा. गुरु बीरापा शिष्य माळापा आम्ही सांगतो या जगात.
हे सगळ्यांनाच माहिती आहे की.
असा गुरु बीरापा शिष्य माळापा असा कुठं झाला नाही, होणार बी नाही, मागे बी नाही आणि पुढे बी होणार नाही.
होय, आणि होणार बी नाही. हा, होतच नाही,
त्याच्यासारखी सेवा बी कोणी केली नाही, भक्ती बी कोणी केली नाही.
कुणाला जमणारच नाही.
आणि गुरुने बी तसं ज्ञान दिले त्याला.
होय, काय म्हणायचं आहे?
म्हणून काय म्हटले? गुरु बीरापा शिष्य माळापा आम्ही सांगतो या जगात. दर वर्षाला भेट होते या उलजंती गावात. दर वर्षाला भेट होते या उलजंती गावात. आणि दर वर्षाला भेट होते या उलजंती गावात. दर वर्षाला भेट होते या उलजंती गावात. अव माता पित्या पोटी जन्म घेणार. कलियुग आहे, कलियुग आहे,
कलियुगात आता सगळं कसं आहे आता.
असंच आहे. काय म्हटले?
खालीकडलं वारं वरतं, वरलीकडलं वारं खालतं सुटायला लागलं या. काय करायला लागलं? आवाज वाढवू नको. खालीकडलं वारं वरतं वारं खालतं व्हायला लागले आता.
आता होईल, आता कलियुगच तसं आलंय हो.
आले आता.
म्हणून काय म्हटले?
काय म्हणायचं आहे?
माता पित्या पोटी जन्म घेणार, कलियुगाचा वारा त्याला लागणार, तो कुठच बोलणार. आणि जन्म दिल्या माता पित्याला विसरून जाणार. जन्म दिल्या माता पित्याला विसरून जाणार.